एकतीस जानेवारीला एका जमीन घोटाळ्यात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात एका मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली आणि त्या अटके अगोदरच आपल्या कष्टाच्या जोरावर एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकवीस ला मिळवलेल्या मुख्यमंत्री पदाचा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला रांची मधल्या राजभवनात त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि मुख्यमंत्री असलेला तो व्यक्ती एका क्षणात सामान्य व्यक्ती झाला. आणि त्याच वेळी प्रवर्तन संचालय म्हणजेच ईडीने त्या व्यक्तीला अटक केली. बऱ्यापैकी लक्षात आलंच असेल की ती व्यक्ती म्हणजे कोण, तर ती व्यक्ती म्हणजे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन. मात्र सध्या वातावरण काही वेगळंच आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी झारखंड उच्च न्यायालयाने हेमंत सोरेन यांची सुटका केली आणि रांचीच्या बिरसा मुंडा जेलच्या बाहेर जे एम एम चे कार्यकर्ते जल्लोष करताना दिसून आले. पण या सगळ्या खेळात सध्या हेमंत सोरेन पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनण्याची चर्चा जोर धरत आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा, ईडीची अटक, जेलमधून सुटका आणि पुन्हा मुख्यमंत्री पद. जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण सविस्तरपणे. नमस्कार, मी सारिका, आपण सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर जसं मी मगाशीच सांगितलं की एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला ईडीने जमीन घोटाळ्या प्रकरणी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केली आणि त्या अगोदर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. पण नक्की ही केस काय होती आणि असं काय घडलं की मुख्यमंत्र्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला? तर ही गोष्ट आहे दोन हजार बावीस ची. लातेहार जिल्ह्यात रांची जवळ येणारं एक छोटंसं गाव बरियातू मध्ये दिलीप शर्मा यांनी एक एफ आय आर दाखल केली आणि या एफ I R मध्ये त्यांनी प्रदीप बागची या व्यक्तीवर सरकारी जमीन हडपल्याचा आरोप केला होता. यानंतर चौकशी सुरू झाली आणि ही जमीन बी एम लक्ष्मणराव यांची होती आणि त्यांनी स्वातंत्र्यानंतर ती सेनेला दिली असल्याचं समोर आलं. पण सध्या लक्ष्मणराव हयात नाहीत, त्यामुळे पुन्हा चौकशी सुरू झाली. पूर्ण चौकशी झाल्यानंतर चौदा एप्रिल दोन हजार तेवीस ला प्रदीप बागची आरोपी म्हणून अटक करण्यात आली. मात्र त्यांच्यासोबत आणखी सात लोकांना देखील अटक करण्यात आली. त्यातलंच एक नाव म्हणजे भानुप्रताप वर्मा. रेव्हेन्यू इन्स्पेक्टर असलेल्या भानुप्रताप वर्मा यांनी तपास चालू असताना हेमंत सोरेन यांची सुद्धा या जमीन प्रकरणात मूकसंमती असल्याचं सांगितलं. पुढे जाऊन हे प्रकरण मनी लॉन्ड्रिंग कडे वळालं आणि हेमंत सोरेन यांना काही पुराव्याच्या मदतीने आणि भानुप्रताप यांच्या वक्तव्यावरून ईडीने अटक केली आणि या अटकेच्या अगोदरच त्यांना स्वतःचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर अनेक या ना त्या प्रकारे हेमंत यांनी बेलसाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना अपयश आले. पण हे सर्व सुरू असताना दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी बेल मंजूर करण्यात आलेली. हेमंत सोरेन यांचे कुठलेही प्रयत्न सफल होत नव्हते. मात्र तब्बल पाच महिन्यांनी झारखंड हायकोर्टचे जज रंगन मुखोपाध्याय यांनी हे पुरावे अपूर्ण असून सदर पुराव्यात कुठेही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हेमंत सोरेन यांचा या प्रकाराशी काहीही संबंध आढळत नसल्याचा सांगितलं आहे. आणि हायकोर्टानं ईडीच्या अटकेवर अनेक प्रश्न देखील उपस्थित केले आहे. ईडीला याने चांगलीच चपराक बसली आहे.
सोरेन यांच्या या घटनेशी कोणताही संबंध नसल्याचा दिसून आलं आणि त्यानंतर झारखंड हायकोर्टाचे जज मुखोपाध्याय यांचा निर्णय त्या सगळ्या लोकांच्या तोंडावर सनसनीत चपराक होता जे हेमंत सोरेन यांना भ्रष्टाचारी म्हणत होते. आणि आता सोरेन यांच्या सुटकेनंतर तीन जुलैला विधिमंडळ पक्षांच्या बैठकीत हेमंत सोरेन यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच राज्यपालांना भेटून ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. सोरेन सरकारमधील परिवहन मंत्री असणारे चंपाई सोरेन यांनी हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर दोन फेब्रुवारी रोजी राज्याचे बारावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. मात्र आता हेमंत सोरेन यांच्या सुटकेनंतर मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांचे सर्व महत्त्वाचे कार्यक्रम अचानक रद्द केले आणि चंपाई सोरेन यांनी क्षणाचाही विलंब न करता राजीनामा देखील दिला. यावरून पक्षात असणाऱ्या निखळ वातावरणाचा अंदाज आपल्याला येतोच आहे. झारखंडमध्ये काही महिन्यातच विधानसभा निवडणूक होणार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हेमंत सोरेन हेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असू शकतात आणि त्यांना लवकरच आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील बघू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा घडलेला प्रकार योग्य की अयोग्य हेही नक्की सांगा व Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.